जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने कायाकल्प फाउंडेशनच्या संस्थेच्या वतीने वृक्षारोपण करून साजरा. किल्ले धारूर. कायाकल्प फाउंडेशन संस्थाच्या वतीने पर्यावरणासाठी सामाजिक कार्य सातत्याने करत राहते. त्याच अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी किल्ले धारूर येथील पोलीस स्टेशनच्या पाठीमागील वैकुंठभूमीच्या परिसरामध्ये वृक्षारोपण लागवड करून साजरा करण्यात आला. किल्ले धारूर येथील सामाजिक संस्था कामात अग्रेसर असणारी सामाजिक संस्था कायाकल्प फाउंडेशन इतर सामाजिक कार्यासोबतच पर्यावरण दिनाच्या संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात काम करत राहते. जागतिक पर्यावरण दिन असल्याच्या कारणाने वैकुंठभूमी परिसरातील मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यात आली आली आहे. संस्था दरवर्षी पर्यावरणाच्या दिनानिमित्त पुढील वर्षाच्या वृक्षारोपणापासून शुभारंभ करत असते. यामध्ये वड, पिंपळ, कडुलिंब, करंजी, शमी सह इतर फळझाडे व फुलझाडे ही लागवड करण्यात आलेली आहे. यावेळी भारतीय सैन्य एकशे छत्तीस को बटालियनच्या सोबत काही वृक्षारोपण करण्यासाठीचे काम केले. यावेळी एको बटालियन हवालदार जलील शेख, कृष्णा जाधव, कायाकल्प फाउंडेशनचे अध्यक्ष दिनेश कापसे, सय्यद शाकेर सर, विश्वानंद तोष्णीवाल, अलंकार कामाजी, सचिन चिद्रवार, बालाजी सातभाई, प्रशांत सुपेकर, अक्षय भरगाडे, कृष्णा कुरवडे, वैभव केपकर, रोहन बुचडे, लव खिंडरे, लक्ष्मण कल्याणकर, संदेश जेधे इत्यादी उपस्थित होते.